त्यांनी मोठ्या प्रमाणात गरीब झोपडपट्टी वासियांसाठी असलेले गाळे हडप केले. स्वतः ते मान्य करतात, महापौर पदावर असताना, नगरसेवक असताना स्वतःचा कंपनीना, स्वतःचा परिवाराचा कंपनीना कॉन्ट्रॅक्ट मिळवून देणं, याचा सातत्याने ठाकरे सरकारकडे पाठपुरावा केल्यानंतरही एस आर एनी, मुंबई महापालिकेनी, मुंबई पोलीसनी महापौरावर काहीही कारवाई केली नाही. फक्त एवढंच नव्हे, महापौरांनी फोर्जरी केली. फोर्जरी करून, सह्या करून एग्रीमेंट केलं. हेही डॉक्युमेंट पोलीस स्टेशनमध्ये मी कंप्लेंट नोंदवल्यानंतरही मुख्यमंत्री उद्धव ठाकरेजी यांनी कोणतीही कारवाई केली नाही. म्हणून काल मुंबई उच्च न्यायालयात आम्ही किशोरीताई पेडणेकर, ठाकरे सरकार, मुंबई महापालिका आणि एस आर एच्या विरोधात जनहित याचिका दाखल केली आहे. जनहित याचिकाचा दोन पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन ब्रॅकेटमध्ये stamp number is six five one five of two thousand twenty. आशा आहे की दिवाळीनंतर याच्यावर सुनावणी होणार. ठाकरे सरकार म्हणजे रिअल एस्टेटमध्ये भूखंडाचं श्रीखंड करण्यात गुंतलेलं सरकार दिसत आहे. मी दुसरा एक विषय काही दिवसापूर्वी काढला होता, तो होता दहिसर जमीन घोटाळा. जी जमीन जी जमीन दोन कोटी पंचावन्न लाख मध्ये अल्पेश अजमेरा, माझे मित्र संजय राऊत ऐकत असेल तर त्यांनी स्पष्ट ऐकावं, जी जमीन दोन कोटी पंचावन्न लाख मध्ये अल्पेश अजमेरा बिल्डरनी घेतली ती ठाकरे सरकार नऊशे कोटीत मुंबई महापालिका त्याला विकत घ्यायला निघाला आहे. तीनशे चौपन्न कोटी दिले आणि बिल्डरनी सांगितलं व्हॅल्युएशन बरोबर नाही आहे, नऊशे कोटी मिळाले पाहिजे. आणि शिवसेनेच्या सगळ्या नेत्यांना सांगतो, किरीट सोमय्या पुरावेशिवाय काही बोलत नाही, तुमच्यामध्ये हिंमतच नाही आहे पुरावा संबंधी उत्तर देण्याचं, म्हणून शिवीगाळ करतात. ह्या दहिसर भूखंड कांडचे सगळे डॉक्युमेंट आहे. तक्रार याचिका मुंबई लोकायुक्तकडे किरीट सोमय्यांनी सबमिट केली आणि ती दाखल झाली.
उद्धव ठाकरे यांच्या सरकारचं तिसरं श्रीखंड, भूखंडाचं श्रीखंड करण्यात पटाईत आहेत. मी काही दिवसापूर्वी पाच हजार बेड तो कोविड हॉस्पिटलच्या नावाने मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, I repeat, मुख्यमंत्री उद्धव ठाकरेजींनी मला कानात सांगितलं असं मुंबई महापालिका आयुक्ताचं म्हणणं आहे रायटिंग मध्ये, आणि त्यासाठी बारा हजार कोटीचा पाच हजार बेडचा हॉस्पिटलचा प्रकल्प घेऊन मुंबई महापालिका पुढे धावत सुटली. तीन हजार कोटीची जमीन ठाकरे परिवाराचे पारिवारिक मित्र बिल्डर कडून घेण्याचा घोळ घोटाळा पूर्ण केला. ही तक्रार मी महाराष्ट्राचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांना दिली होती. मला सांगताना आनंद होतोय, माननीय राज्यपाल महोदयांनी त्यांच्याकडे जो सुओ मोटो पॉवर आहे त्याचा अधिकारा अंतर्गत महाराष्ट्राचे लोकायुक्तांना याची याचा तपास करण्याचे निर्देश दिले आहे. मी महाराष्ट्राच्या जनतेला प्रॉमिस केलं होतं की दिवाळीपूर्वी ठाकरे सरकारचे तीन घोटाळ्यांचे लीगल कारवाई सुरू करणार, हे वचन पाळलं आहे. याच्या संबंधित संजय राऊत किंवा शिवसेनेचा कोणत्याही नेत्यामध्ये हिंमत असेल तर या संबंधी बोलावं. आणखीन तीन घोटाळे हे अठ्ठावीस नोव्हेंबरला ठाकरे सरकारला एक वर्ष पूर्ण होणार, त्या तीनची पण लीगल कारवाई अठ्ठावीस नोव्हेंबर पर्यंत सुरू करणार. मुंबई हायकोर्टात अजून माझे दोन जनहित याचिका होणार आहेत आणि एक लोकायुक्तकडे. म्हणून ठाकरे सरकार म्हणजे भूखंडाचं श्रीखंड करणारी घोटाळेबाज सरकार आहे. याच्यावर हिंमत असेल तर ठाकरे सरकारचा कोणत्याही प्रवक्त्याने किरीट सोमय्याशी बोलावं.
तुमच्याबद्दल आज अ, संजय राऊत यांनी टीका केली की अ, यामध्ये अ, तुमचे आरोप हे अ, काही योग्य नाही आहेत.
निर्गुणाच्या व्यापारी मंत्री हे आरोप केले.
कायद्याच्या चौकट कायद्याच्या चौकटीत बसून अ, उद्धव ठाकरे किंवा ठाकरे परिवारांनी जे कोर्ले किल्ल्याबद्दलचे जे जमीन व्यवहार केले ते कायद्याच्या चौकटीत बसून केलेले आहेत आणि ईडी काही तुमच्या बापाची नाही असेल तर आम्ही पंचवीस वर्ष तुम्हाला घरी बसून आणि तुमच्यावर वैयक्तिक असा आरोप केला की गिधाडासारखे पेपर देऊन तुम्ही फडफडताय आणि अशा पद्धतीचे आरोप करता.
ही भाषा, हे संस्कार हे त्या तिकडच्या लोकांचे आहे. मला त्यांच्या भाषेत, त्यांच्या संस्कारात पडायचं नाही आहे. मी आज आपल्या समक्ष आणखीन नऊ सात बारा उतारे देत आहे. अन्वय नाईक परिवार, उद्धव ठाकरे परिवाराचे संबंध काय? परवा एक सात बारा दिला, लोक माझ्याकडे येऊन माहिती देत आहेत. तुमचा तहसीलदार, तुमचा तलाठी, तुमचा उपजिल्हाधिकारी, तुमचा जिल्हाधिकारी, तुमचा सुप्रिटेंडंट देत नाही. म्हणून उद्धव ठाकरेजींना माझं म्हणणं आहे, हे आणखीन नऊ सात बारा तीस जमिनीचे व्यवहार अन्वय नाईक परिवारासोबत रश्मी ठाकरेजींनी केलेले आहेत. आणि रश्मी ठाकरेजी म्हणजे उद्धव ठाकरेजींचा पत्नी. आणखीन माहिती हवी असेल तर देतो. एकंदर मान्यवर ठाकरे परिवार म्हणजे रश्मी ठाकरेजी यांचे टोटल जमीन व्यवहार फक्त चाळीसच झालेले आहेत. आतापर्यंतचे टोटल जमीन व्यवहार जे त्यांनी डिक्लेअर केलेले आहेत चाळीस, त्यापैकी तीस अन्वय नाईक परिवारासोबत. मी ठाकरे परिवारांना, मान्य उद्धव ठाकरेजींना फक्त पाचच प्रश्न विचारले, त्या पाच पैकी एखाद्याचं उत्तर द्या. आणि म्हणून त्यांनी पाच प्रश्नाची उत्तर द्यावी. महाराष्ट्राच्या जनतेला माहिती हवी आहे. शिवसेनामध्ये हिंमत नाही म्हणून विषय डायव्हर्ट करायचा प्रयत्न करतायत. अल्पेश अजमेराकडून दोन कोटी पंचावन्न लाखाची जमीन संजय राऊत साहेब तुमची महापालिका नऊशे कोटी देते, तीनशे चौपन्न कोटी दिले. म्हणून जे मूळ मुद्दे आहेत तुमच्या घोटाळ्याला डायव्हर्ट करायचा प्रयत्न करू नका. पाच प्रश्नाची उत्तरं द्या मुख्यमंत्री महोदय. तुम्ही ही सगळी जमीन त्यात दिलेलं आहे, लागवड योग्य नाही, हे मी नाही लिहिलंय, ठाकरे सरकारचा सातबारामध्ये लिहिलेलं आहे. तुम्ही चाळीस जमिनीचे तुकडे घेतलेले आहेत, सातबारा तुमच्या नावावर दाखवताय, त्यात तीस अन्वय नाईक परिवाराचे. महाराष्ट्राच्या जनतेला समजून घ्यायचं आहे की काय तुमचे संबंध आहे, काय आर्थिक संबंध आहे तुमचे आणि वायकरांचे आर्थिक लागे बांधे काय आहे, सांगा ना हो. आणि ते उद्धव ठाकरे सांगू शकतात, बाकी कोणी नाही, हे मला माहित आहे.